नमस्कार, झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बारामतीमध्ये येथे आहोत आणि बारामती येथे भारतीय पत्रकार संघाच्या वतीने पदग्रहण सन्मान सोहळा संपन्न होणार आहे. तर या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय सौ सुनेत्रा वहिनी पवार, राज्यसभा खासदार, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय श्री विक्रमजी सेन, राष्ट्रीय अध्यक्ष यांना बोलवण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय नामदार श्री दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय श्री विजय शिवतारे, आमदार पुरंदर हवेली, माननीय डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, अध्यक्ष पुणे जिल्हा महासहकारी बँक आणि या कार्यक्रमाचे पूर्ण आधारस्तंभ एम एस शेख, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, एस पी नदाफ सर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, अनिल सोनवणे सर, महाराष्ट्र प्रदेश संघटक आणि अध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र रमेश मामा गणगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष लीगल विंग कैलास पटारे, त्याचबरोबर सन्माननीय उपस्थिती तैनूर शेख, जिल्हाध्यक्ष पुणे, आरती बाबर, जिल्हाध्यक्ष महिला विंग पुणे, संदीप कुमार जाधव, जिल्हाध्यक्ष सातारा, काशीनाथ पिंगळे, पुणे जिल्हा सचिव, प्राध्यापक दिनेश पवार, पुणे जिल्हा प्रवक्ता, आर एल नदाफ, कार्याध्यक्ष सोलापूर जिल्हा आणि आपले नम्र म्हणून ज्यांनी या कार्यक्रमाचा मोलाचा वाटा उचललेला आहे असेच आपले बारामती तालुका अध्यक्ष मधुकर बनसोडे, उमेश दुबे, अध्यक्ष बारामती शहर. या पूर्ण कार्यक्रमाचे आयोजक भारतीय पत्रकार संघ बारामती तालुका व शहर आणि या कार्यक्रमाचे स्थळ बारामती तालुका दूध उत्पादक संघ हॉल, कसबा बारामती. वेळ रविवारी दिनांक दहा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, माळशिरस.